नमस्कार मंडळी, मी सुचिता. आज आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता जवळपास गाजराचा सीझन हा संपत आलेला आहे. तसं पाहिलं तर गाजर हे वर्षभर मिळतं, पण जी गावरान गाजर असतं ते फक्त ठराविक काळामध्ये थंडीच्या दिवसातच मिळतं आणि आता ते संपत आलेलं आहे. तर आपण सीझन संपत आला आहे तर गाजरही भरपूर प्रमाणात उपलब्ध होतात, स्वस्तही होतात. तर आज आपण 1 किलो गाजराचा हलवा बनवणार आहोत. अगदी कमीत कमी खर्चात आणि कमीत कमी गोष्टी, अगदी 2 गोष्टी वापरूनच हा आपण गाजराचा हलवा बनवलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा की तुमचाही हलवा असा रसरशीत, दाणेदार आणि अगदी स्वादिष्ट बनेल याची मला खात्री आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 1 किलो गाजर घेतलेलं आहे. हे गावरान गाजर आहे, त्यापासून आपण हलवा बनवणार आहोत. बरेच लोक गाजराचा हलवा हा दाणेदार बनण्यासाठी त्यामध्ये मिल्क पावडर घालतात किंवा खवा घालतात, पण आज आपण फक्त दूध घालूनच हा दाणेदार असा गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर इथे आपण 1 किलो गाजर जे घेतलेले आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. गावरान गाजर आहे ते साधारण अशा प्रकारे दिसतं, रंगाने ते लाल असतं आणि त्याच्यावर पांढरा असा थर असतो आणि त्याला असे मुळंही असतात, अगदी टोकापर्यंत मूळ असतं. तर हे गावरान गाजरं आहेत. तर बरेच लोक काय करतात की याचे सालं काढून मग किसतात किंवा उकडून घेतात, पण यामध्ये काय होतं की गाजराचा बराचसा भाग निघला जातो. त्यामुळे काय करायचं आहे, गाजर वाया जाऊ नये यासाठी काय करायचं, 2 ते 3 पाण्याने गाजर व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यावर जे मुळं आहेत ते हाताने काढून टाकले तरीही चालेल. व्यवस्थित 2-3 पाण्यांनी ह्यांना धुवून घ्यायचं आहे. माती किंवा काही घाण लागलेली असेल तर निघून जाईल अशा प्रकारे आपल्याला हाताने घासून ही गाजरं धुवून घ्यायची आहेत आणि याचं साल काढायची गरज नाही. बरेच लोक काय करतात की किसून गाजराचा हलवा करतात किंवा त्याला कुकरमध्ये शिजवून करतात. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला कामातून वेळ मिळत नाही, त्यामुळे गाजर किसायचा कंटाळा येतो आणि गाजराचा हलवाच होत नाही. तर आज आपण अशी पद्धत पाहणार आहोत की त्यासाठी ना किसण्याची गरज आहे ना कुकरमध्ये शिजवून घेण्याची. आपण तिसरीच पद्धत वापरणार आहोत. ती अगदी सोपी आहे, झटपट आहे आणि अगदी 15 मिनिटात आपला गाजराचा हलवा तयार होऊ शकतो. तर इथे मी गाजर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. जर गाजराचा मधला भाग कडक असेल, पिवळा झालेला असेल तर तो काढून टाकायचा आहे. जर गाजर कोवळे असतील तर पूर्ण भाग घेतला तरीही चालेल. जो मधला भाग असतो, जो पिवळा झालेला असतो तेच कडवट लागतं, त्यामुळे हलव्यामध्ये ते घालायचं नाहीये आणि लाल जो भाग आहे तोच घ्यायचा आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, वेळीने मी अशा प्रकारे तो मधला भाग काढून टाकलेला आहे. आमच्याकडे याला मांजर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. हे चवीला थोडंसं कडवट असतं, त्यामुळे ते घ्यायचं नाहीये, त्याला बाजूला काढून आपल्याला गाजर घ्यायचे आहेत. आता इथे मी सगळे गाजर असे चिरून घेणार आहे, त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत.
आणि यासाठी आपल्याला दूध लागणार आहे. तर 1 किलो गाजरांसाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुधावर आलेली साय देखील घेतलेली आहे. मंद आचेवर हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे, थोडंसं दाटसर करून घ्यायचं आहे. आता हे गाजराचे तुकडे तयार झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत आणि याला फिरवून घ्यायचं आहे. गाजराचे छोटे तुकडे त्यात राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्याप्रमाणे आपण बारीक किसणीने किसल्यावर गाजर होतो त्याच प्रकारे हे गाजर मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी झटपट होते. गाजर किसायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे बराच वेळा कंटाळाही केला जातो, पण अशी ही पद्धत वापरली तर अगदी 15 मिनिटात आपला गाजराचा हलवा तयार होऊ शकतो. इथे दूध पण आटलेलं आहे. आता गॅस मी बंद करत आहे आणि आता आपल्याला हलवा तयार करायला घ्यायचा आहे. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. तुम्ही यामध्ये 1.5 चमचा आपल्याला गावरान तूप घ्यायचं आहे. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल, पण 1.5 चमचा मोठा इतकं मी हे तूप घेतलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला वाटीने मोजून हा गाजराचा किस घालायचा आहे. वाटीने मोजल्याने काय होईल की आपल्याला साखरेचं प्रमाणही घेता येईल. तर 4 वाटे आपला हा गाजराचा किस आहे. आता व्यवस्थित तुपावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर साधारण 1 किलो गाजरांसाठी अर्धा लिटर दूध आणि 300 ग्रॅम साखर इतकं प्रमाण आहे. पण जर वाटीने म्हणाल तर 4 वाटी हा गाजराचा किस आहे आणि त्यासाठी आपण अर्धा लिटर म्हणजे 2 वाट्या दूध घेणार आहोत. तुपावर हा गाजराचा किस छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की गाजराच्या किसाचा कलर बदलायला लागलेला आहे, थोडासा केशरी हा कलर होतो. तुपावर थोडासा भाजून घेतला की गाजर मऊ होते आणि लवकर शिजते. तुम्ही ते पाहू शकता त्याचा कलर बदललेला आहे आणि थोडंसं यातलं पाणी कमी झालं की आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तुम्ही पाहू शकता किस बऱ्यापैकी मोकळा झालेला आहे. अशामुळे काय होतं की गाजराचा हलवा लवकर शिजतो. हाताने चेक करून घ्यायचं आहे. थोडासा मऊ झाला की आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. आता 4 वाटी गाजराचं किस आहे तर त्यासाठी मी 2 वाट्या यामध्ये जे आटवलेलं दूध आहे ते घालणार आहे. वजनी म्हणाल तर अर्धा लिटर हे दूध आहे. याची साय आपल्याला घ्यायची आहे. जेवढी दुधावर साय येते तेवढी पूर्ण साय आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की वर याला एक्स्ट्रा क्रीम किंवा मलाई घालायची गरज नाही, ही सायच त्यामध्ये पुरेशी होते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता की दूध घातल्यानंतर याचा कलर थोडासा पांढरट झाला आहे, पण जसं जसं शिजत जाईल तसं तसं हा कलर पुन्हा लाल होणार आहे. दुधामध्ये व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवू शकता किंवा तुम्ही जर सतत हलवत राहणार असाल तर गॅस फुल ठेवला तरीही चालेल.
आणि आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही कमेंट्स असतील तर त्या देखील तुम्ही मला खाली लिहून पाठवू शकता. तुम्ही ते पाहू शकता की हे दूध जे आहे बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि गाजराचा किस जो आहे तो पुन्हा मोकळा व्हायला लागलेला आहे. अगदी मऊ शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता की यामध्ये जी आपण साय घातलेली होती किंवा दूध घातलेलं होतं ते अगदी गाजराच्या किसाबरोबर एकजीव झालेलं आहे आणि आटलं देखील आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये 1.5 वाटी साखर घालायची आहे. वजनी म्हणाल तर 300 ग्रॅम ही साखर आहे. आता साखर घातल्यानंतर हा साखरेचा पाक तयार होतो आणि त्यामध्ये गाजर पुन्हा छान मुरतं. 1.5 वाटी इथे मी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बरेच लोक जास्त गोड खातात तर तुम्ही 1.75 वाट्या साखर घातली तरीही चालेल, पण अगदी परफेक्ट प्रमाण जर हवं असेल तर हे 1.5 वाटी साखर आपल्याला इथे घालायची आहे. तुम्ही ते पाहू शकता साखरेचा पाक झाला की गाजराचा हलवाचा कलर अगदी छान यायला सुरुवात झालेली आहे. आता व्यवस्थित हा पाक आपल्याला पूर्ण आटेपर्यंत हे परतून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत गाजराचा किस हे कढई सोडत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला परतावं लागेल. तर त्याच्या आधी आपण वेलदोड्याची पावडर करून घेणार आहोत आणि यामध्ये जे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत ते देखील आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता वेलदोड्यामध्ये मी थोडीशी साखर घातलेली आहे आणि हे व्यवस्थित दळून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यातही करू शकता. अगदी मस्त पावडर आपली याची तयार झालेली आहे. आता ही आपण गाजराच्या या हलव्यामध्ये घालणार आहोत. हे ऑप्शनल आहे कारण गाजराला स्वतःचाच एक छानशी चव असते, त्यामुळे यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणं किंवा वेलदोड्याचे पावडर घालणं हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्ही अगदी तसाच्या तसा गाजराचा हलवा काही न घालता खाल्ला तरीही चवीला खूप छान लागतो. आता इथे मी 7-8 बदाम घेतले आहेत, थोडेसे टेचून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होतं की गाजराच्या किसामध्ये ते व्यवस्थित मिक्स होतात. आता हे बदाम कुटलेले बदाम देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता गाजराचा पुन्हा कलर लाल व्हायला लागलेला आहे आणि अगदी सुरेख हे गाजराचा हलवा आपला दिसत आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बऱ्यापैकी जो साखरेचा पाक आहे तो आटत आलेला आहे. पूर्ण गाजराचा हलवा बनवायला साधारण 15 ते 20 मिनिटे लागतात, पण अगदी छान आणि कमी मेहनतीमध्ये हा गाजराचा हलवा बनतो. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी याची आपल्याला ठेवायची आहे. जास्त कोरडा पण करायचा नाही आणि जास्त पानचट किंवा जास्त तो यामध्ये साखरेचा पाकही ठेवायचा नाही. त्याने काय होतं की तो खराब पण होतो हलवा लवकर आणि चवीला इतका छान लागत नाही, पानचट लागतो. थोडासा साखरेचा पाक आटला की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता आपण यामध्ये जे घातलेलं तूप आहे ते गाजर सोडायला लागलेलं आहे. याचा अर्थ आपला गाजराचा हलवा परफेक्ट बनलेला आहे. आता यानंतर आपल्याला यावर मी थोडा पिस्त्याचा भुगा घातलेला आहे की जे डेकोरेशनसाठी थोडंसं लागतं म्हणून, हे ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालेल. आता आपला हलवा तयार झालेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि अगदी 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आणि एक छानशी वाफ काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं की हलवा छान मुरतो आणि चवीला आणखी छान लागतो. हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून अगदी 8 दिवसही खाऊ शकता, मस्त राहतो आणि जसं जसं तो मुरेल तसं तसं त्याची चव आणखी वाढते. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही अगदी 8 दिवस आरामात वापरू शकता. आता यानंतर आपला हलवा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान दाणेदार झालेला आहे. आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि पुन्हा पुन्हा अशा छानशा रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.